नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, गावाकडील गमती जमती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर गाव हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय असतो नाही का? खेडेगावातील शेती हा एक अविभाज्य घटक मानला जातो. त्यामुळे शेतीमधील सर्वात महत्त्वाचा घटक हा नांगरणी होय. नांगरणी करण्यासाठी विविध अवजारे वापरली जातात. काही ठिकाणी किंवा बऱ्याचशा ठिकाणी नांगरणी ही ट्रॅक्टरद्वारे केली जाते, परंतु पूर्वी ही नांगरणी बैल जुंपून लाकडी नांगराद्वारेच केली जायची आणि आजही आमच्या गावी ही नांगरणी बैल जुंपून लाकडी नांगराद्वारेच केली जाते. त्यामुळेच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये हे बघा, इथे नांगर बनवायचं काम चालू आहे. नांगर कसा बनवतात, त्यासाठी कोणकोणती लाकडे लागतात किंवा या सं-, संबंधी अधिक माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे.
तर हे आहेत आमचे बाबा चंद्रकांत सोनवणे, जे शेतीसाठी लागणारी लाकडी अवजारे बनवायचे काम करतात. सुतारकाम हा व्यवसाय त्यांचा पिढीजात व्यवसाय आहे. ते स्वतः गेली तीस पस्तीस वर्षापासून हा व्यवसाय करतात.
सर्वप्रथम एक मोठा लाकडी ओंडका घेऊन काही ठराविक अंतरावर करवतीच्या सहाय्याने काप घेतले जातात, जेणेकरून ओंडक्याला नांगरासारखा बाक मिळेल. त्यानंतर कुऱ्हाडीच्या सहाय्याने नको असलेला भाग तासला जातो. लाकडी नांगर बनवण्याची प्रक्रिया खूपच मेहनतीची आहे. तुम्ही बघू शकता, बाबा नांगर बनवताना कुठल्याही इलेक्ट्रिक अवजारांचा वापर करत नाही. बाबांचा अनुभव हा खूप वर्षाचा आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही तिथे बाबा थोडं हळूहळूच काम करतायत. त्यांच्याकडे असणाऱ्या लोखंडी अवजारांचा वापर करूनच ते सर्व शेतीची अवजारे बनवतात. हे खूपच मेहनतीचं काम आहे मित्रांनो. कमीत कमी अर्धा तास लागतो कुऱ्हाडीने तासून नांगराचा आकार यायला.
तर तुम्ही बघू शकता अथक परिश्रमानंतर ओंडक्याचे रूपांतर नांगरामध्ये झाले आहे. यानंतर वाकसाच्या सहाय्याने नांगराचा पृष्ठभाग प्लेन आणि गुळगुळीत केला जातोय. येथे बाबा आपल्याला नांगराच्या तीन प्रमुख पार्ट्स दाखवत आहेत.
तासून त्याला साफ करून घ्यायचं चांगलं कुऱ्हाडी, आणि नंतर मग तो त्या हळशीला बसवायचा.
हे लांब आकाराचे आणि थोडासा सवक असलेले लाकूड आहे, त्याला हळस असं म्हणतात.
ही हळस आहे ना,
ते इथं बाबा दाखवत आहेत.
ही हळस,
याचा उपयोग नांगर ओढण्यासाठी होतो. आणि हे खाली दुसरे छोटेसे बाक असलेले लाकूड जे तुम्हाला दिसते त्याला रुमणं असं म्हणतात, ज्याचा उपयोग नांगराचा हँडल म्हणून केला जातो.
ही हळस, ही हळस आहे, ही याला याच्यामध्ये बसवायची. नंतर ते मागं रूम नाही येईल. रूम नाही टिकणार बरं का? टिकणार नाही.
नांगर बनवण्याच्या प्रक्रियेत हा खूप महत्त्वाचा भाग आहे, हळस आणि आग. नांगर बनवण्यासाठी जे छिद्र पाडले जाते त्याचे माप हे अतिशय तर्कशुद्ध पद्धतीने घेतले जाते.
ए मम्मी.
अरे पण मला चिया नाही आणला बरं का तुला,
तर तुम्ही बघू शकता बांबू जेथे मार्किंग केले आहे तेथे बैल जुंपले
कामला.
चिया नाही आणला मला.
जातील
म्हणा कामाव
काय
आणि जी दोरी बांधलेली आहे
कामाव
मग मग काय मग
तेवढी बैलाची उंची असेल.
कामाव म म
मर का काय म्हणतोय
मन.
मग मग म्हणतोय मग.
मग
ए इकडे पडला आज दे, पडला आज रे. ओय ओय
त्या कोनामध्ये नांगर बसविला जातो.
कुठे घेऊ काहीच कळना.
गवाळ्या, काय झालं, काय झालं ले?
हा हा असंच लांबून व्हिडिओ कुठं चालले कुठं
काय गमरा म्हणूनच नवरा ओरडतोय ना.
गप ना. धर धर उठ. काढ कसं काढते, कुठं बसली आणि कुठं व्हिडिओ काढते वय.
दोरी वड ना, दोरी वड नको ना, इकडे वय
अरे
अरे व्हिडिओ चाललाय ना आमचा.
काय झालं?
हिडू त्यात वरी उघड.
शेंडी कस काय आली? तेल लावलं होतं डोक्यात, तुझं डोकं कसं काय कोरडं होतं रे? अरे आई, अरे आई.
तर बघू शकता छिद्राची रुंदी ही हळशी हळशीच्या जाडी इतकीच घेतली जाते.
लाईक करा, लाईक करा.
झालं का दादा?
हे माप घेत
नाही अजून.
माप घेऊन झालं झालं का?
मग झालं की मग. आता काय अडचण नाही.
हे बघ, ये तोंड बघ कसं करतो. ये ये ए, ती दीदी कुठे गेली? ती अनु दीदी, अनु.
तर अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे मोजमापनाचे कोणतेही साधन न वापरता बैलाची उंची आणि लांबीनुसार नांगराचा अँगल सेट केला जातो.
काय बोलतोय?
पडशील खाली.
पडशील पडशील खाली.
शिवाय देतोय का काय करतोय तू? शिवाय देतोय?
पाच मिनिटाचं घे ना.
हम्म.
बाबा कुठे? बाबा घरी
तर छिद्राचे माप घेऊन झाल्यानंतर पटाशी आणि किकऱ्याच्या साहाय्याने होल पाडले जातात.
हा नाही, कुठे बाबा? नाही तिथं बाबा, नाही तिथं बाबा गेले गावात.
त्याला म्हणा
नाना कुठे गेला? नाना, नाना, पप्पू नाना, बाबा हा
कुठे आहे रे नाना?
पप्पूला आवाज दे.
गेला गाडी घेऊन तो पै गाडी घेऊन गेला.
पप्पू बरं आवाज दे बरं.
हा
पप्पू
काय मामा पप्पू
लाईक लाईक
म- मला नाही कळत.
हे काय लाईक लाईक
लाईक करा, लाईक करा.
आई कुठे? आजी कुठे? आजी कुठे? आजी, आई कुठे?
आई आई
आई, आई कुठे?
कुठे आहे रे तुझी आई?
आई गेली.
कुठे ती आई कुठे?
घुम.
हा ती पाय आई, ती पाय तिकडे, ती पाय, ती पाय, ती पाय बाय करती. आई आहे का?
हा, ती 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 आई.
तर आता हे होल अर्ध्यापर्यंत हा बाबांना खड्डा तयार करायचा आहे.
कुठे आई?
तुझी आई कुठे?
आई आई.
हा? अरे काय बोलतोय? पाहतोय काय? तुझ्या हातात आपण असं
असं तो. हा.
अरे काय इंग्लिश का हिंदी? हा?
दोनों भाषा मिक्स है, दोनों भाषाएं मिक्स कर दी है पूरी.
तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने अर्ध्यापर्यंत खड्डा तयार झालेला आहे.
हाँ हाँ, ठीक है.
पुढं पुढं येतो आता काय?
तर हे बघा, आता दुसऱ्या साईडने सुद्धा माप घेऊन अशाच प्रकारे पद्धतीने आता हे होल पाडले जाणार आहे.
हा, उजेडच नाही पण.
याचं पण माप आहे का?
मग
हा, मग मापात म्हणजे याच्या मापातच आलं पाहिजे.
एकदम. आणि खालच्या पूर्ण बरोबर खालच्या साईडनं बरोबर आलं पाहिजे, इथं वरून पण आणि खालच्या साईड.
तर हे बघू शकता, हे मागच्या साईडने सुद्धा तशाच पद्धतीने बाबांनी होल पाडून घेतले आहे.
आर पार होल पडला एकदम. अरे ॲक्च्युली नांगराचाच व्हिडिओ घ्यायला पाहिजे फक्त. दा दा दादाचा जास्त नाही घ्यायला पाहिजे जास्त.
आणि हे
का घ्यायचा?
हा मग नांगर ते बनवतायत का तू?
घेतला का?
असं कसं
हम्म.
तर हे काम बघू शकता, हे किती मेहनतीचं काम आहे.
बस झाला, लय मोठा व्हिडिओ होईल.
आणि हे बघा, होल पूर्ण झाल्यानंतर अशा.
आहे. तर बाबा, परत एकदा मी प्रश्न विचारते की हा नांगर कोणकोणत्या लाकडांपासून बनवला जातोय?
अं, सर्वसाधारण म्हणजे हिरड आणि बाभळ या लाकडांचं म्हणजे जास्त केलं, जास्त प्रमाणात त्याचा वापर केला.
हम्म. बाबा सांगतायत की हिरड आणि बाभळ या लाकडांपासून हा नांगर बनवला जातो. त्याचं कारण असं आहे की हे लाकडाचे नांगर हे जास्त प्र प्रमाणात टिकतात, जास्त वर्ष टिकतात. तर हेच लाकडं का वापरले जातात?
हे म्हणजे टणक आहे जास्त, वर्ष दोन दोन वर्ष हे नांगर टिकतात, हे घासत नाही लाकडं लवकर.
अच्छा. म्हणजे या नांगराचं मापाचं प्रमाण का काय असतं?
नाही, तसं काही प्रमाण नसतं, जशी बैलं असतील त्या पद्धतीने ते नांगराचं ते केलं जातं.
ओके. तर जशी बैलं असतील त्याच मापाचं नांगर हे बनवलं जातं.
हां,
तर बाबा, तुम्ही किती वर्षापासून हे नांगर बनवायचा व्यवसाय करताय किंवा अजून काही लाकडी वस्तू बनवताय तुम्ही छान छान?
मी कमीत कमी पस्तीस वर्ष झाली.
ओके.
पस्तीस वर्षापासून मी हे नांगरांची कामं करतो, घरांची लाकडी वस्तू बनवतो.
तुमचे आधी पण आजोबा वगैरे बनवत होते, तर त्यांच्याबद्दल पण तुम्ही माहिती सांगा थोडीशी.
हां, पहिले आमचे पणजोबा बनवायचे, त्याच्यानंतर आजोबा पण करायचे, आजोबांच्या नंतर वडील करायला लागले आणि वडिलांच्या नंतर मी या व्यवसायामध्ये आलो.
म्हणजे पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय होतच आलाय बाबांचा.
हां,
तर बाबांनी हे घर पण बघू शकतात, हे सागाच्या लाकडांपासून बनवलेलं घर आहे. तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघू शकता हा नांगर आता अर्धा बनून झालेला आहे.
आता काही रूमला बनवायचं राहिले म्हणजे मग झाला तयार.
हां. आता हे कशासाठी काचताय तुम्ही बाबा?
हे जे आहे हे रूम ना असतं, हे पाठीमागं भरण्यासाठी, नांगराच्या पाठीमागं लावण्यासाठी.
हा. हा.
याला आणि याच्याबद्दल पण बाबा थोडी माहिती सांगा. हे पुढे काय लावलेलं आहे?
त्याला ती हळस म्हणतात.
हळस, याला हळस असे म्हणतात.
हं. हे यालाच आऊत झुपायचं पुढं.
यालाच आऊत झुपले जातात पुढे.
हं.
नांगर आता या याच्यामध्ये जास्त बघायला नाही भेटत ट्रॅक्टर आल्यापासून, पण आमच्या गावात हे नांगर अजूनही बघायला भेटतात.
हं. इकडे म्हणजे लाकडीच नांगर जास्त वापरतात.
हो, आमच्या गावाकडे लाकडी नांगराचा उपयोग जास्त केला जातो.
याने कसं बैलांना त्रास नाही, ओढायला त्यांना जास्त शक्ती लावावं लागत नाही, काय नाही. चालायला खूप चांगले नांगर असतात. जमीन पण चांगल्या पद्धतीने तयार होते.
तर अजून काही बनवायचं राहिलंय का ह्या नांगराचं?
नाही आता काय नाही, रूम न राहिले फक्त एवढं बसवलं की मी झालं नांगर तयार.
ओके. तर इकडं बघू शकता हे सागाचे झाडं आहेत, खूप मोठी मोठी झाडं आहेत. याच सागांच्या लाकडांपासून बाबांनी भरपूर घरं तयार केलेली आहेत, घरं बांधलेली आहेत सागांच्या लाकडांपासून. हे घर सागांच्याच लाकडांपासून बनवलेले आहे. याचा व्हिडिओ नक्कीच मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल.
गोळी खाणे.
त्यानंतर वृमणाला नांगराच्या आकारासारखाच आकार दिला जातो. अशा पद्धतीने नांगर तयार झालेला आहे. तर हे बघू शकता, नांगराची पूर्ण जोडी झाल्यानंतर, जोडणी झाल्यानंतर नांगर अशा पद्धतीने तयार झाला आहे आणि नांगरणीसाठी तयार आहे. तर हे पया हे पहा, अशा पद्धतीने लाकडी नांगराद्वारे शेती केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.